नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सोन्याच्या जेजुरीत माऊलींवर भंडाऱ्यांची उधळण. सासवडचा दोन दिवसाचा मुक्काम आटपून माऊलींचा सोहळा जेजुरीमध्ये विसावला. दोन दिवसाच्या सासवड मुक्कामानंतर पंढरीकडे निघालेल्या संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज महाराष्ट्राच्या लोकदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा नगरीत दाखल झालाय. यावेळी माऊलींच्या अबीर बुक्क्यासह खंडेरायाच्या बेल भंडाऱ्याची देखील उधळण करण्यात आली. येळकोट येळकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार यासह माऊली माऊलीचा गजर करत वारकऱ्यांनी जेजुरी नगरीमध्ये प्रवेश केलाय. आज सकाळपासूनच मल्हारगडावर वारकऱ्यांनी खंडोबाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. वारकरी पताकांनी गडाचा परिसर गजबजून गेला होता. माऊलींचे अश्व आज सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास जेजुरीमध्ये दाखल झाले आणि त्यापाठोपाठ सव्वा पाच वाजल्याच्या सुमारास माऊलींचा पालखी रथ देखील जेजुरीमध्ये दाखल झाला. दुरूनच खंडोबारायाचा मल्हारगड पाहून वारकऱ्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं. जेजुरीकरांनी पालखी सोहळ्याचे स्वागत केले आणि माऊलींसह वैष्णवांवर बेलभंडाऱ्याची मुक्त अशी उधळण केली. मावळतीच्या वेळी सोहळ्यावर भंडारा उधळला जात असताना संपूर्ण सोहळ्याला सोन्याची झळाळी आली होती. हा पालखी सोहळा जेजुरी येथील नवीन पालखी तळावर आजचा मुक्काम करणार असून उद्या सकाळी वाल्मिकाची नगरी असलेल्या वाल्हे गावाकडे मुक्कामासाठी प्रस्थान करणार आहे. MOVEMENT TV मराठीसाठी नवनाथ राणे, पुरंदर.
संत मंडळी येती घरात तोची दिवाळी दसरा, ज्याला घडली नाही काशी त्यांनी यावे जेजुरी पाशी. येळकोट येळकोट जय मल्हार या जय घोषामध्ये हा वैष्णव आणि शैव यांचा हा मेळा म्हणजे भंडाऱ्याची उधळण, सोन्याच्या हळदीची उधळण उधळण आणि भगव्याचं या ठिकाणी मिलन होत आहे. आणि शैव आणि वैष्णव हे दोघं जण आज भेटतायत. सबंध जेजुरीमध्ये या सर्वांचं, येणाऱ्या वारकरी मंडळींचं हे हार्दिक असं आम्ही स्वागत करतोय. आणि त्याच पद्धतीने घरोघरी या सर्व वारकरी मंडळींचं गोडाधोडाचं जेवण बनवून, लापशी बनवून या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. खऱ्या अर्थाने जेजुरीकर या ठिकाणी आजच्या दिवशी समाधानी असतात. पिढ्यानपिढ्या काळापासून ही वारी जेजुरीतून वाहतीये. हा पूजेचा एक जनसागर हा आळंदी ते पंढरपूरपर्यंत जातो आणि खंडेरायाच्या दारी जाऊन तो लीन होतो. त्याचबरोबर जितके दिवस वारी पुढे पुढे जातीये तर वर्षानुवर्ष याच्यामध्ये बदल पाहायला मिळतोय. एक सामाजिक ऐक्याची भावना, समतेची भावना, पर्यावरणाचा या ठिकाणचा समतोल या गोष्टीवरती देखील जनजागृती केली जाते. एक चांगल्या प्रकारचा विचार, स्वच्छता आणि लोकसंख्या या सर्व गोष्टींवरती एक साक्षरता यामध्ये आपण पाहायला मिळते की वारीबरोबर जो अखंड जो जनसमुदाय आहे, प्रचंड जनसमुदाय आहे, त्यांना कुठंतरी हे प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यापर्यंत, राज्यापर्यंत नव्हे तर संबंध भारतापर्यंत ही वारी, या वारीची आख्यायिका, कारण ज्या पद्धतीने ओडिसाची जी यात्रा निघते त्याच पद्धतीने आपल्या देखील जगन्नाथपुरीच्या यात्रेप्रमाणेच आपली ही आषाढी वारी निघते. भारतामध्ये या दोन वारींचं वैशिष्ट्य आहे.
जय मल्हार. मी मंगेश अशोकराव गोणे, विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी. हा हजारो वर्षापासून चालू असलेला परंपरा आहे की माऊली आपल्या पुरंदर तालुक्यातून जातात. खरं तर माऊलींची धाकटे भाऊ सोपान काका यांची सासवडला मिलन दोघांचं भेट झालेली आहे. मग सोपान काका पुढे मार्गस्थ होतात. त्यानंतर माऊलींची पालखी जेजुरीमध्ये येते. असं प्रतिकात्मक मानलं जातं की माऊलींचे एक खंडेरायाचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी येतात. मार्तंड देव संस्थांतर्फे ही भंडाराचं उधळण करून, सोन्याची उधळण करून माऊलींचे स्वागत या ठिकाणी आपण क- दरवर्षी करतो. आणि शिव आणि शंकर म्हणजे हर आणि हरी म्हणजे विष्णू आणि शंकर यांचा हा मिलाप या ठिकाणी होतो. म्हणजे याला हरिहराचा मिलाप असंही जेजुरीत मानतात की ज्या प्रकारे भंडाराचं भंडारा कपाळाला लावतात वारकरी व त्याच्यावर विष्णुनाम ओढतात, म्हणजे हरिहराचं मिलन या जेजुरी नगरीमध्ये आज होतं. आणि ते मोठ्या प्रमाणात यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे प्रचंड प्रमाणात वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. यावेळेस की जे संख्या असते त्याच्या जवळजवळ दीड ते दोन पट भाविक या ठिकाणी उपलब्ध उपस्थित आहेत यावेळेस.